नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या सर्व दर्शकांना, जाहिरातदारांना मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिन पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत रत्नागिरी इथं करण्यात आला उत्साहानं साजरा. रत्नागिरी जिल्ह्यातील विकास कामं मार्गी लावण्यास शासन कटिबद्ध, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांची ग्वाही. प्रजासत्ताक दिनानिमित्त रत्नागिरी इथं छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर पोलीस दलानं केलं उत्कृष्ट संचलन. रत्नागिरी, चिपळूण, खेड, दापोली, राजापूर आदी ठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहानं करण्यात आला साजरा. आणि इन्फिगो आय केअरमध्ये बसवण्यात आलेल्या नवीन मशिनरीचा रत्नागिरीकरांनी लाभ घ्यावा, संचालक श्रीधर ठाकूर यांनी केलं आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिन रत्नागिरी येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या उपस्थितीत उत्साही वातावरणात पार पडला.
प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभं करणारा असा हा क्षण, आपला लाडका तिरंगा डौलाने आकाशामध्ये फडकण्यासाठी उंच उंच सरसावतोय.
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांना मानवंदना देत पथकांनी उत्कृष्ट संचलन केलं.
संपूर्ण संचलनाचं नेतृत्व करणारे परेड कमांडर रमेश निकम यांच्याकडून सेकंड इन कमांड म्हणून त्यांना सहकार्य करतायत सुभाष तारिये. त्या पाठोपाठ मानवंदना दिले पोलीस मुख्यालयाचं हे पथक कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये उत्तम योगदान याचं नेतृत्व करतायत पलटण कमांडर श्री मिराज पठाण आणि त्यांना साथ देत आहेत. या पथकानं छान अशी मानवंदना दिलेली आहे. पलटण कमांडर पलटण नायक श्री चंद्रकांत जाधव आणि श्री संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली मानवंदना देत हे पथक विभाजनाची दुःस्वप्न पाहणाऱ्यांचे राक्षसी मनसुबे हाणून पाडण्याची आणि तरुण पिढीला सशक्त बनवून एकत्वाचा आणि राष्ट्रधर्माचा संदेश देणारी अमोघ शक्ती असणारं असं हे संचलन. सुरेश आंबेरकर.
बाल्यावस्थेमध्ये शौर्य, अनुशासन, राष्ट्रप्रेम, एकता, सेवाभाव आणि त्याग या विविध गुणांचे धडे गिरवणारी ही सुपरन्युमररी म्हणून त्यांना साथ देत आहे श्री चिन्मय खातू. या दोघांच्या नेतृत्वाखाली आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देत हे पथक पुढे सरसावत आहे. रत्नागिरी पलटण कमांडर सूर्या श्रेमणे आणि सुपर न्युमररी म्हणून काम पाहत आहेत श्री भाटकर.
प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण पाणीपुरवठा, शिक्षण, कृषी इत्यादी विकास कामांवर आधारित रथ सजवण्यात आले होते आणि त्यांनीही मैदानावर संचलन केलं.
मुले प्रत्यक्षात उपक्रम अधिकारी माननीय सुवर्णा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमधील विद्यार्थी आणि शिक्षक यांनी सादर केलेला असा चित्ररथ शैक्षणिक गुणवत्ता जिल्हा परिषदेच्या प्राथमिक यासाठी अभिमानास्पद कामगिरी करणारे विद्यार्थी त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. चांद्रयान प्रतिकृती चित्ररथावर साकारण्यात आलेली आहे. मुक्त शाळा इत्यादी उपक्रम राबवले जातात, त्याचा हा देखावा या चित्ररथामध्ये कारवांचं हे वैशिष्ट्य ठरलेलं आहे. सुंदर असा हा चित्ररथ.
रत्नागिरी जिल्ह्यातील विकास कामं वेगानं सुरू आहेत असं पालकमंत्री नामदार उदय सामंत म्हणाले आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे सर्व कुटुंबीय, उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि जिल्ह्यातील सर्वच नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सर्वप्रथम मनपूर्वक शुभेच्छा देतो. दोन हजार चोवीस साल हे आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आणि ऐतिहासिक असं साल आहे. आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे, जिल्हावासियांना ज्ञात आहे, महाराष्ट्रातील जनतेला ज्ञात आहे आणि देशातील प्रत्येक नागरिकाला देखील माहिती आहे की बावीस जानेवारी ही तारीख आपल्या जीवनातली एक ऐतिहासिक तारीख आहे आणि बावीस तारीख ही आपल्या जीवनातली एक ऐतिहासिक तारीख ही बनलेली आहे. याचं कारण गेले पाचशे वर्षापासून असलेली मागणी राम मंदिराची ही माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केली. जी भारतीयांची अस्मिता होती, प्रत्येक भारतीयाला असं वाटत होतं की आपल्या अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं आणि गेले पाचशे वर्ष ते राम मंदिर होऊ शकलं नाही. परंतु परंतु ते राम मंदिर करणाऱ्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं मनापासून मी धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि म्हणून समस्त रत्नागिरीकरांना मला विनंती करायची आहे की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना राम मंदिराच्या निमित्तानं मनपूर्वक धन्यवाद देऊया.
याप्रसंगी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, विविध पक्षांचे प्रमुख नेते, कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विविध शाळांमधून आलेल्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर देशभक्तीपर कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. प्रलंबित विकास कामही वेगानं मार्गी लावली जातील असं आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना दिलं आणि सुरू असलेल्या कामांचा पाढा वाचला.
मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सांगताना मनापासूनचा आनंद आहे की या जिल्ह्यामध्ये जनजीवन मिशनमधनं ज्या नळपाणी योजना होत आहेत याच्यासाठी अकराशे कोटी रुपये महाराष्ट्र राज्यानं मंजूर केलेले आहेत आणि या सगळ्या नळपाणी योजना ग्रामीण भागामध्ये त्याची कामं सुरू झालेली आहेत. सिंधुरत्न समृद्ध योजना जी आहे, जी ऐतिहासिक योजना आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, या योजनेतनं पहिल्यांदा या तालुक्यातील, या जिल्ह्यातील महिलांना सक्षम करण्यासाठी हाऊस बोटचा उपक्रम घेऊन सिंधुरत्न योजनेचे सगळे जे पदाधिकारी असतील हे अतिशय अविरत मेहनत घेत आहेत. आज आपण देशाच्या अन्य राज्यांमध्ये गेल्यानंतर किंवा परदेशांमध्ये गेल्यानंतर या हाऊस बोट बघू शकतो, पण सहा महिन्यानंतर जो भारतातला पर्यटक रत्नागिरीमध्ये येईल तेव्हा पहिल्यांदा महिलांनी चालवलेली हाऊस बोट ही रत्नागिरीमध्ये त्यांना बघता येणार आहे. एवढ्या पर्यटनाच्या दृष्टीनं जिल्ह्याचा विकास करण्याचा निर्णय हा आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला आहे.
दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, प्रांत तहसीलदार, उपजिल्हाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहानं पार पडला.
अप्पर पोलीस अधीक्षक Jayashree Gaikwad, home D Y S P Nilesh Mainkar यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. रत्नागिरी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या प्रांगणात सरपंच फरीदा रज्जाक काजी यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं.
समोर समोर समोर.
याप्रसंगी माजी सरपंच रज्जाक काजी, ग्रामविकास अधिकारी वासुदेव सावके, वरिष्ठ पत्रकार अलिमिया काजी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं सादर केली.
आमुचा अभिमान. धवल यशाचा उंच हिमालय नभ नभ झाले ठेंगणे. धवल यशाचा उंच हिमालय नभ झाले ठेंगणे. दूधाईचे पाजित सरिता इथे अखंडितपणे. दूधाईचे पाजित सरिता इथे अखंडितपणे.
सरपंच फरीदा काजी यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
ग्रुप ग्रामपंचायत शिरगावतर्फे उपस्थित सर्वांनाच भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिन दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा. आम्ही पदभार स्वीकारून जवळपास दीड वर्ष झाले आणि या कालावधीमध्ये स्वच्छता अभ अभियानासह गावातील विविध विकास कामे मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न के करीत आहोत आणि त्यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साखर पंचक्रोशी एज्युकेशन सोसायटीतर्फे चालवण्यात येणाऱ्या शेख हसन उर्फ भाईशेठ दाऊद नाईक उर्दू हायस्कूल इथं संस्थेचे उपाध्यक्ष अलाउद्दीन साखरकर यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे.
याप्रसंगी चेअरमन निसार राजपूरकर, मुख्याध्यापक अजिम कोतवडेकर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आणि कार्यकारी सदस्य इम्तियाज पटेल यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
तितलियां उड़ रही है, फूल खिला हुआ है. बस जोरदार तालियां इन बच्चों के लिए.
दहावीच्या परीक्षेत उत्कृष्ट गुण संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
मिस्त्री हायस्कूल इथं चेअरमन निसार लाला यांच्या प्रमुख उपस्थितीत झेंडावंदनाचा कार्यक्रम उत्साहानं पार पडला. याप्रसंगी हमीद मेस्त्री, तन्वीर मेस्त्री, जाहीद मेस्त्री, शकील मसगावकर, गुलनार मेस्त्री, जुबेर गडकरी, शिक्षक, पालक उपस्थित होते. जमातुल मुस्लिमीन पडवेकर कॉलनी उद्यमनगर इथं भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सोहळा सल्लागार याकूब मापारी यांच्या उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी जमातचे अध्यक्ष अलिमिया काझी, उपाध्यक्ष इम्तियाज मापारी, सदस्य मुदस्सर माद्रे, मौलाना फहीम मापारी, मुराद लांबे, इब्राहिम काझी आणि मद्रसामधील मुली, शिक्षक उपस्थित होते. दामले प्रशालेत भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सोहळा वरिष्ठ शिक्षिका पूर्वा मिरकर यांच्या उपस्थितीत पार पडला. मुख्याध्यापिका नीलम जाधव, राजेश आंबेकर, उपाध्यक्ष गार्गी देवस्थळी, शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.
Infigo eye care hospital Ratnagiri इथं बसवण्यात आलेल्या नवीन अत्याधुनिक मशीनचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन संचालक डॉक्टर श्रीधर ठाकूर यांनी केलं आहे.
ही योलो हेल्थ म्हणून हेल्थ ए टी एम आहे. हेल्थ ए टी एम म्हणजे जसं आपलं बँकेचं ए टी एम असतं, आपण कार्ड टाकलं की पैसे बाहेर येतात, तसं ह्याच्यामध्ये जो आपण डेटा टाकू किंवा आपली जी तपासणी होईल त्यांनी आपल्या शरीराचे दहा पॅरामीटर समजतात. आता दहा महत्त्वाचे पॅरामीटर कुठले, तर आपल्या शरीराचं वजन, आपलं वजन आणि आपली उंची ह्याचं गुणोत्तर करून आपल्या शरीराचं प्रमाण सगळं व्यवस्थित आहे की नाही, ज्याला आपण बॉडी मास इंडेक्स म्हणतो, तो पहिला समजतो. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये फॅट किती आहे, चरबी किती आहे, अतिरिक्त आहे का कमी आहे का जास्त आहे, वयानुसार आपलं त्याचं प्रमाण किती आहे ह्याचा अंदाज येतो. आपल्या शरीरामध्ये साधारणपणे पासष्ट ते सत्तर टक्के पाणी असतं, तर त्या पाण्याचं प्रमाण म्हणजे हायड्रेशन कसं आहे शरीराचं, कारण त्याच्यावरती आपलं ओव्हरऑल आरोग्य, आपल्या स्किनचं आरोग्य, आपल्या शरीराचं आरोग्य अवलंबून असतं. त्यामुळे हायड्रेशन किती टक्के आहे हे समजतं. त्यानंतर आपल्या पोटावरती पुष्कळ वेळेला पोट सुटलेलं असतं, त्याच्यावरती जी चरबी असते त्याला विसरल फॅट म्हणतात, तर या विसरल फॅटचं प्रमाण किती आहे हेही समजतं त्याच्यामध्ये. त्यानंतर अजून आपले स्नायू कसे आहेत, त्या स्नायूंची गुणवत्ता कशी आहे, क्वालिटी कशी आहे, असे एकूण दहा पॅरामीटर. त्यानंतर आपलं ब्लड प्रेशर, त्यानंतर आपल्या हार्टची पण परिस्थिती, त्याच्यामध्ये काय म्हणजे मरमर आहे किंवा अजून काही अडचण आहे हे पण समजतं. तर याच्यामध्ये हे जे महत्त्वाचे दहा पॅरामीटर आहे हे आपला आरोग्य निर्देशांक दाखवतात. कारण शरीर सौष्ठव म्हणजे तुमची जिम बॉडी आणि प्रत्यक्ष आरोग्य याच्यामध्ये फरक आहे. जिममध्ये तुम्ही व्यवस्थित असाल, not necessary की तुम्ही याच्यामध्ये व्यवस्थित असाल, तो रिपोर्ट आपल्याला समजतो. खास करून ज्या ओबेस स्त्रिया आहेत, ज्या जाड महिला आहेत, त्यांनी बघायला पाहिजे. काही जणांची मुलं वयानुसार त्यांची वाढ झालेली नसते, म्हणजे बारा वर्षाचा मुलगा लहानच दिसतो, पालकांना समजतं की आपला मुलगा आपली त्याची वाढ नाही झालेली. अशा लोकांनी ही तपासणी करून घ्यायला हवी. ही तीन दिवस आपल्याकडे सुविधा उपलब्ध आहे, तर लोकांनी त्याचा लाभ घ्यावा.
नवीन बसवण्यात आलेल्या मशीनचा रत्नागिरीतील अनेक जणांनी लाभ घेतल्याचं प्रत्यक्ष दिसून आलं.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिन पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत रत्नागिरी इथं करण्यात आला उत्साहानं साजरा. रत्नागिरी जिल्ह्यातील विकास कामं मार्गी लावण्यास शासन कटिबद्ध, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांची ग्वाही. प्रजासत्ताक दिनानिमित्त रत्नागिरी इथं छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर पोलीस दलानं केलं उत्कृष्ट संचलन. रत्नागिरी, चिपळूण, खेड, दापोली, राजापूर आदी ठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहानं करण्यात आला साजरा. आणि इन्फिगो आय केअरमध्ये बसवण्यात आलेल्या नवीन मशिनरीचा रत्नागिरीकरांनी लाभ घ्यावा, संचालक श्रीधर ठाकूर यांनी केलं आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.